राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय भूविज्ञान पुरस्कार प्रदान. खनिज क्षेत्रातल्या लक्षणीय सुधारणांमुळे भारत प्रमुख खनिज उत्पादनात आत्मनिर्भर होईल असा व्यक्त केला विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमधल्या मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेचा प्रारंभ. महिलांच्या विकासातूनच समाजाची प्रगती साध्य होत असल्याचं प्रतिपादन. साठ वर्षांहून जास्त काळ देशसेवेत असलेल्या मिग ट्वेंटी वन विमानांना हवाई दलाकडून निरोप. एका युगाची समाप्ती. या विमानांनी राष्ट्रध्वजाचा सन्मान नेहमीच वृद्धिंगत केल्याचे संरक्षण मंत्र्यांचे गौरवोद्गार. दहशतवाद हा विकास आणि शांततेसाठी धोका असल्याचं एस जयशंकर यांचं जी ट्वेंटी परराष्ट्र व्यवहार मंत्र्यांच्या बैठकीत प्रतिपादन. अनुसूचित जातींच्या उपवर्गीकरणासाठी नेमलेल्या समितीचं काम अंतिम टप्प्यात असून येत्या दोन ते तीन महिन्यात उपवर्गीकरणाचा निर्णय लागू करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना एनडीआरएफमधून भरीव मदत दिली जावी, मुख्यमंत्र्यांचं गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे निवेदन. आणि आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि श्रीलंका यांच्यात लढत. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी सोनल चव्हाण आपलं.